नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कामगार हा सर्वात महत्त्वाचा घटक असून वडगाव बाजार समितीच्या आवारामध्ये व्यापारी अडते असोसिएशनच्या वतीने हमालांचा आज महाराष्ट्र दिनानिमित्त झालेला पहिला सत्कार अभिनंदन यास पात्र आहे, असे मत सामाजिक कार्यकर्ते भीमराव साठे यांनी व्यक्त केले. ते पेठवडगाव येथे आयोजित महाराष्ट्र दिन कार्यक्रमात बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये व्यापारी आणि अडते असोसिएशनच्या वतीने 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त हमालांचा सत्कार सोहळा पहिल्यांदाच आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते भीमराव साठे म्हणाले, कामगार दिनानिमित्त हमालांचा सत्कार होणे ही फार आनंददायी बाब आहे आणि हा कार्यक्रम पहिल्यांदाच होत असल्याने संयोजकांनी हमालाच्या कष्टाचे चीज केले आहे. हमालांच्यासाठी असणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. फक्त त्यांनी संघटित राहणे आणि आपल्या हक्कांसाठी वेळ देणे गरजेचे आहे. व्यापारी अडते असोसिएशनचे अध्यक्ष हंबीरराव ठोंबरे म्हणाले, वर्षभर आम्ही या हमालांच्याकडून कष्टाची कामे करून घेतो, त्यांच्या जीवावर पैसा मिळवतो, पण त्यांच्यासाठी आजपर्यंत कोणत्याही गोष्टी केल्या नव्हत्या. यावर्षी पहिल्यांदाच या सर्व कामगारांचा सत्कार फेटा बांधून होतो आहे. भविष्यात त्यांच्या अडीअडचणींसाठी आम्ही सदैव कार्यरत राहू. यावेळी विकास कांबळे, उत्तम भोसले, संतोष माळकर, पप्पू चौगुले, दीपक वाघ, संतोष रेडेकर, अनिल खाडे, राकेश चौगुले, नवीन बागवान, जावेद हजारी, शिवाजी पाटील, सागर घाडगे, इम्तियाज बागवान आदी मान्यवर उपस्थित होते.
मी हंबीरराव शिवाजी ठोंबरे, वडगाव कृषी उत्पन्न बाजार समिती भारतीय व्यापाऱ्यांचं अध्यक्ष या नात्याने 1 मे महाराष्ट्र दिन कामगार दिन या दिनानिमित्त कामगारांचा एक सत्कार, कामगारांच्या जीवावर आम्ही आयुष्यभर पैसे कमवत असताना कामगारांचा काहीतरी सत्कार करणं आमच्या मनामध्ये उत्पन्न झालं आणि त्यानिमित्तानं कामगारांचा पुष्पगुच्छ देऊन व पेढं भरवून त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
समस्या आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. आता मगाशी हंबीरराव म्हटल्याप्रमाणे आपण वर्षभर कामगारांच्या जीवावरतीच असतो. जे काय मिळवतो ते आपण कामगारांच्या जीवावर मिळवतो आणि नेमकं कामगारांच्या ज्या काही समस्या असतात त्याकडे आपण सातत्यानं दुर्लक्ष होत असतो. मला या ठिकाणी बोलवलं याचा मला इतका प्रचंड आनंद झाला आहे की खऱ्या अर्थानं योग्य माणसाच्या कार्यक्रमामध्ये मी आलोय याचा मला खरोखरच आनंद आहे. आणि मी या ठिकाणी कोणी नेता नाही, कोणी लीडर नाही, कोणी आमदार नाही, खासदार नाही, पण अतिशय प्रामाणिकपणे चळवळीत काम करणारा, फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊंच्या विचारांचं काम करणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला इतके खात्री देतो की जे माझं काम आहे त्या कामाच्या माध्यमातून कुठलीही समस्या घेऊन तुम्ही माझ्यापर्यंत या, मी तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
कामगार आयुक्त कार्यालयामधून बांधकाम कामगार किंवा अनेक प्रकारच्या विविध प्रकारच्या कामगारांना ज्या सुविधा, ज्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवलं घ्यायचं काय आपल्या मार्केट. आणि स्वतःला हमाल म्हणू नका, हा शब्द सुद्धा बदलायचा आपण काहीतरी व्यवस्था करूया. हे आता आपल्या कष्ट आहे आणि हा कष्ट करणारा जो माणूस आहे त्याला आपण अगदी हलक्या शब्दात हमाल का म्हणा? हा कष्टकरी आहे, हा घाम गाळताय तेव्हा कुठं हातात 2 रुपये पदरात पडत असतात आणि त्यातून तुम्ही तुमचा परिवार चालवत असताय. मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतोय, माझं इथंच शिवाजीराजे पतसंस्थेच्या खाली कार्यालय आहे, तिथे कधी या, किती गावातली काय असतील तर काय घरकुलची समस्या असेल तर आता आपला 525 घरांचा प्रकल्प मंजूर आहे. मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय, जर खरोखर ज्याला घर नसेल तर त्याने आमच्या कार्यालयाशी संपर्क साधा, तुम्हाला घर द्यायची व्यवस्था नगरपालिकेच्या माध्यमातून आपण करू. जे बाहेरगावचे आहेत आणि ते कायम वडगावात राहतात आणि मतदानापुरतं गावाला जातात, बंद करा. ज्या गावात राहताय, जिथं काम करताय तीच आपली लक्ष्मी, तीच आपली कर्मभूमी. तिथं सगळी कागदपत्र ट्रान्सफर करा, आमच्या गावचं व्हा. आणि इथं तुम्हाला नगरपालिकेच्या माध्यमातून जे काय म्हणून शासनाचं आहे ते तुम्हाला मिळवून देता येईल. बांधकाम कामगार आयुक्तांच्या माध्यमातून ज्या काय वेगवेगळ्या घरकुलच्या योजना असतील, इतर काय अजून तुम्हाला साहित्य, कामगार साहित्य मिळतं त्याच्या योजना असतील, त्यासाठी एक टीम माझी काम करते, त्याच्या माध्यमातून तुम्हाला ते सगळं बिल, लायसन वगैरे सगळं काढून देऊया आणि तुम्ही खऱ्या अर्थानं कामगार म्हणून पुढे या, कामगार म्हणून सिद्ध व्हा, तर तुम्हाला या सगळ्या फॅसिलिटी मिळणार आहे. बरोबर आहे की नाही? बोलण्यासारखं बरंच आहे, पुढे कॅमेरा फक्त काही सेकंदासाठी असतोय, पण तरी सुद्धा मला जी वेळ दिली आणि या ठिकाणी बोलवून तुम्ही जो मला सन्मान दिला. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले.
दिनानिमित्त आरती आणि बापूंनी सगळ्या आमच्या हमालांचा सत्कार केला, त्याबद्दल आमच्या सगळ्या हमालतर्फे त्यांचा आम्ही जाहीर आभार मानतो आणि एवढंच दोन शब्द बोलतो.